करमाळा तालुक्यातील पारेवाडी रेल्वे स्टेशनचे जे आहे ते नामांतरण केलेलं आहे. या ठिकाणी शासनाकडून त्याचा जीआर देखील निघाला. याला पारेवाडी ग्रामस्थांकडून जो आहे तो विरोध केला जातो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की पारेवाडीतील ग्रामस्थ जे आहेत ते या विरोध आक्रमक झालेले आहे. या ग्रामस्थांच्या मधून जे आहे ते घोषणाबाजी देखील केली जाते. ते नामांतरण रद्द करावं अशी देखील मागणी या ग्रामस्थांच्या केली जाते. आपल्याबरोबर या ठिकाणी पारेवाडीतील जे नागरिक आहेत, काय सांगाल आजोबा, तुमचं नाव काय आणि काय मागणी आहे?
माझं दत्तात्रय नामदेव घाडगे, मी पारेवाडीचा सरपंच होतो 1973ला. ही रेल्वे स्टेशन 1973 पासून चालू झालेलं आहे. त्या दिवशी ज्यावेळेला जे रेल्वे सुरू झाली ते जी संपूर्ण पारेवाडीच्या हद्दीतून पूर्ण रेल्वे गेलेली आहे आणि स्टेशन जे आहे ती पारेवाडीच आहे आणि पारेवाडी त्या रेल्वेच्या लोकांनीच ते सिलेक्शन केलेलं आहे, तेव्हा ह्यांनी त्यांनी केलेलं नाही आहे आणि ते कायम राहो. आम्ही बाकीचं काही म्हणजे म्हणत नाही. त्यांनी जर बदलायचं असेल तर आमची संमती वगैरे कुठलीही घेतलेली नाही. त्यांनी खोटा निर्णय घेतलेले सगळे, ते आम्हाला समक्ष दाखवावं. आणि केतूरची एक गुंठाही जमीन रेल्वेत गेलेली नाही, पारेवाडीच्या सगळ्या लोकांची रेल्वे गेलेली रेल्वे. तर तुम्ही असं करा साहेब की वाशिंब सोगाव स्टेशन पहिलं होतं, वाशिंब्याची रेल्वे ही वाशिंब्याला गेली आणि वाशिंब्याचं रेल्वे गेली स्टेशन जमीन गेल्यामुळे वाशिंब स्टेशन झालं. जिंतीला कात्रज स्टेशन होतं, ती जिंतीला आले, जिंतीची जमीन गेली म्हणून जिंती स्टेशन झालं. मग पारेवाडीची जमीन गेल्यानंतर पारेवाडी राहणार नाही.
पहिलीच पडली, पहिली.
काय त्यात फरक आहे का? याच्यात काय फरक आहे का? तो तुम्ही जे आहे ना असं काहीतरी दाखवून वरच्या अधिकाऱ्यांना दबाव आणून असं काहीतरी करून या बदलायचं नाद चाललेलं आहे. आम्ही बदलून देणार नाही.
बदलून देणार नाही.
काय असं होऊ शकणार?
बदलून देणार नाही.
संपूर्ण रेल्वे आम्हाला 800 रुपयाने जमिनी दिली आहेत राव. आज 40 लाख रुपये एका एकराची किंमत आहे आणि आम्हाला 800 तुम्ही किंमत दिली. तुम्ही असं करा, जमीन बदलू शकता का ते? हा, तर तुम्ही असं करा, काही बी करा, पण स्टेशनचं नाव राहिलं पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे.
पारेवाडीच्या जिमनी गेले.
हा, जमिनी आमच्या गेले, त्यांची गुंठाही गेली नाही. सगळ्या जी जी लोकांचं नुकसान भरपाई जी दिली ती सगळी पारेवाडीच्या लोकांना दिलेली आहे. ती जमीन आता जे स्टेशन आहे तिथं 2-4 गुंठ काय 10 गुंठ जी आहे ना ती तिथं हा पण पारेवाडीचाच माणूस आहे, आलं लक्षात? दुसरा माणूस नाही. सलगर नावाचा, साखरे नावाचं, पण सगळे पारेवाडीचे, त्यामुळे दुसऱ्याचा संबंध नाही. आणि ही जी जी करतात त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. केतूर एक नंबर कुठे आहे? 3 किलोमीटर लांब आहे. ती उद्याला करमाळ्यापुत्र जात्याला नंतर करमाळ्यात नाव बदला.
आलं का लक्षात तुम्ही? हा. काय होईल माहिती का, ते जातील ते आता ST आडवी देतात आम्हाला, STचं असं करा. अहो तुम्ही कोण माहिती आहे, आम्ही त्या टायमाला STचं असं त्यांनी केलं होतं. आम्ही 8 दिवस बिगर बोर्डाची गाडी चालवली, पण परवानगी दिली. जगताप साहेब त्यावेळेला होते माहिती का? हा, जगतापांनी अजिबात काही केलं नाही. आणि एखाद्या समजा माणसाचा ठराव तुम्ही घेतला, त्यांना विचारलंय का, नुसती सही घेतली समजा, तर ते बोगस आहे. मग असं तुम्ही सांगा, आता वर हाय लेवलला सुद्धा असंच चाललंय, हे काय सरकार आहे काय? आलं का लक्षात? आज बघून माहिती आहे का, ज्या दिवशी, आता तुम्हाला उदाहरण देऊ द्यायचंच म्हणून सांगतो, ज्या दिवशी आपलं कालचं इलेक्शन झालं त्यावेळेला संपूर्ण असं वाटत असेल, महाराष्ट्राला वाटत होतं की हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेचं येईल, सगळं बोगस केलं त्यामुळे आपोआप झालं. तसंच ही बोगस चाललेलं आहे. आलं का लक्षात? हा बोगस आहे, त्यांच्यासारखाच हा बोगस आहे. त्यांच्याकडूनच पैसे इकडे तिकडून गोळा केले, पैशाच्या जोरावर चाललेले. बाकीचं म्हणजे काय सांगायचं अजून तुम्हाला काय सांगायचं सांगा.
अजून देखील आपल्या बरोबर या ठिकाणी नागरिक आहेत, काय सांगायचं तुम्हाला?
मुद्दे दादा साहेब
मी मनोहर गुंडगिरे, पारेवाडीचा एक ग्रामस्थ म्हणून आपल्या पुढे एक व्यथा मांडतोय. 1972-73 म्हणजे त्यावेळेस आमचा जन्म पण नव्हता. तेव्हापासून जी पारेवाडीची म्हणजे रेल्वे पुनर्वसन जे झालं, पूर्वीचं पोमलवाडीच्या मार्फत आणि पुढं असं रेल्वे लाईन होती, ती लाईन त्यांनी ज्यावेळेस धरण झालं त्यानंतर पुनर्वसन करताना पारेवाडीच्या साईडने लाईन घेतली. मग पारेवाडी ते वाशिंबे ही पारेवाडीचं पूर्वेचं स्टेशन म्हणजे वाशिंबे, तर वाशिंबे स्टेशन पासून काही जर मीटर सोडलं तर पूर्ण पारेवाडीकरांची जमीन आहे. मग तिथं सरवदे आहेत, गुंडगिरे आहेत, चव्हाण आहेत, नवले आहेत, सलगर आहेत, साखरे आहेत.
नवले नवले साखरे
म्हणजे पारेवाडी स्टेशन पर्यंत म्हणण्यापेक्षा पारेवाडी स्टेशनच्या पुढे सुद्धा जमीन पारेवाडीकरांचीच आहे. मग ही जमीन एक सरकारच्या शासकीय नियोजन जे असते, सुविधा असतात, ह्या सुविधा आपल्या गावाला कुठेतरी मिळतात. आपलं गाव राज्य स्तरावर, केंद्र स्तरावर आपलं गावाचं नाव होतंय. ह्यासाठी आमच्या पूर्वीच्या माणसांनी जमिनी अधिग्रहण जरी शासनाने केले असले तरी पण दान केले ही महत्वाचं आहे. कारण वर्ग एक जमीन म्हणजे तो मालक पूर्ण अधिकार असतो, त्यांनी विकायची का नाही विकायची अधिकार असतो. तरी सुद्धा शासनाचं काहीतरी आपल्या गावाच्या नावाने होतंय म्हणून त्यांनी पूर्वीच्या आमच्या वडिलोपार्जी लोकांनी जमिनी दिलेल्या आहेत. त्या जमिनीमधून पूर्ण रेल्वे ट्रॅक पूर्ण बसलेला आहे, स्टेशन बसलेलं आहे. विशेष म्हणजे पुनर्वसन झाल्यानंतरनं सुद्धा पारेवाडीचं माझ्या अंदाजाने पारेवाडीच्याच नागरिकांना 50 ते 40 ते 50च्या आसपास मध्ये प्लॉट सुद्धा रेल्वेच्या पलीकडल्या बाजूला मिळालेले आहेत.
मिळले
म्हणजे राहायचे प्लॉट ह्याच्या पुनर्वसन मधून, बरोबर आहे का ना?
आहेत 52 प्लॉट आहेत आमचे पारेवाडीचे.
हो, 50 ते 52 प्लॉट आहेत त्या ठिकाणी पारेवाडीची, म्हणजे पारेवाडीचेच ग्रामस्थ पलीकड. ह्यांचा केतूर एक म्हणून जी गाव आहे ती साधारण आता म्हणजे पोमलवाडीची जी लाईन आहे का नाही, रोड जाणारा नेताजी सुभाष विद्यालयाच्या पाठीमागून, त्याच्या पलीकड मूळ त्यांचं गाव आहे. आणि ते अलीकड म्हणजे प्लॉट असं आमच्या लोकांना 1000-2000 रुपयाची किंमत त्यावेळेस का वाटली नाही ती कळलं नाही, परंतु त्यांनी ती प्लॉट विकाय नव्हतं पाहिजे. पण सर्वे जर काढला तर 100% आमच्याच लोकांचं प्लॉट आहे ती. म्हणजे दक्षिण दिशेला पारेवाडी पूर्ण गाव आहे आणि उत्तर दिशेला पण रेल्वेच्या उत्तर दिशेला पण पारेवाडीच्याच लोकांचं प्लॉट आहे इथं. त्यांनी असा म्हणजे केविलवाणा जो प्रयत्न आहे हा केला नाही पाहिजे. कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो, 1900 मला वाटतं 52-54च्या आसपासमध्ये जी काय ग्रामस्थ नागरिक ह्यांच्या दळणवळणाच्या सुविधा असतात, त्यावेळेस पर लोकांनी जी काय म्हणजे तालुका प्रतिनिधी कोण असतील त्यावेळेस कैलासवासी नामदेवराव जगताप असतील, म्हणजे ज्या त्यावेळेस गॅजेटनुसार जी काय इलेक्शन झाली त्यावेळेस जी काय तालुका प्रतिनिधी होते त्या लोकांनी म्हणजे त्या प्रतिष्ठित लोकांनी त्या अधिकाराखाली त्यांनी जे काय ST महामंडळाचं जे काय दळणवळण साधन तयार केलं, त्यांना सुद्धा असं वाटलं की ही पारेवाडीच नाव दिलं पाहिजे.
73
मग ST ला सुद्धा करमाळा ते पारेवाडी, पारेवाडीच स्टेशन नाव दिलं गेलं आणि त्या ठिकाणी मुक्कामी ST सुद्धा पारेवाडी हद्दीतच राहायची.
स्टेशन
मग ते बी अधिकारी म्हणजे अशिक्षित होते का म्हणून त्यांना पारेवाडीच द्यावं वाटलं. रेल्वेची लाईन जी ज्यावेळेस ही केली त्यावेळेस जी काही कमिशनर ते काही त्यांचे कोण अधिकारी असतील त्यांनी जी काही नियुक्ती केली त्या पारेवाडी गावची, मग त्यांनी पण कुठेतरी अभ्यास केलाच असेल ना. मग तो पण तो विषय झाला. परत आठवडा बाजार म्हणून ग्रामस्थांना जी काय ग्रामीण भागामध्ये जी आपल्याला लागतो किंवा शहरासारखी मंडई आपल्याला कायमस्वरूपी दररोज 24 तास राहत नसती, मग आठवडा बाजार म्हणून जे आपण बाजार स्थापन केला त्या बाजार स्थापन सुद्धा आमचा सलगर नावाचे एक कुटुंब आहे त्याच्याच रानामध्ये, म्हणजे पारेवाडीच सलगर नावाचं कुटुंब आहे त्याच्याच रानामध्ये आजही बघायला पुरावा आहे की बाबा बाजार कट्ट तयार करून व्यापाऱ्यांना तिथं बसता यावं, गिरायकांना त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित माल खरेदी करता यावा, अशा ठिकाणी आम्ही तिथं ती जमीन दिली. ती झालं बाजाराला दिली, ST स्टँडला सुविधा तिथंच दिली, रेल्वेला पण पूर्ण जागा पारेवाडीकरांनीच दिली. विशेष म्हणजे त्यांना पुनर्वसन करण्यासाठी जी काय मालकी हक्काची जमीन लागते ती जमीन सुद्धा त्यांना नव्हती, ती जमीन सुद्धा पारेवाडीकरांची जमीन आहे.
पारवेळ
म्हणजे त्यांना त्यांची परिस्थिती अशी झाली की म्हणजे आमच्या पारेवाडीकरांच्या कमरेवरचं लेकरू ओढून ही माझं नाव ठेवा असं त्यांचं काम झालेलं आहे. म्हणजे तसं नाही त्यांनी केलं पाहिजे असं आम्हाला म्हणायचं. किंवा तुम्ही तुमचं संकुलन काढा, मोठं काढा तुमचं. त्यावेळेस माझ्या अंदाजाने आमचे ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून जे सरपंच म्हणून निवडून येत होते त्यावेळेस ती सरपंच सुद्धा <clears throat> त्यावेळेस माझ्या अंदाजाने त्यांचं जे काय तालुका प्रतिनिधित्व होतं, आदरणीय कैलासवासी रावसाहेब पाटील भाऊ हे आमदार होते त्यावेळेस, आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी कधीही असा विचार केला नाही किंवा ही काहीतरी चुकीचं आहे आणि आपण ती बदलण्याचा प्रयत्न करू. म्हणजे 50 वर्षापर्यंत कुणालाही वाटलं नाही किंवा ही चुकीचं आहे म्हणून. आजच त्यांना का खेद वाटते ही मला समज नाही. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की त्यांना गावाचा विकास करण्यासाठी जी काय मुद्दा लागतो तो मुद्दा आणि मालकी हक्क म्हणजे गावाचं एक नाव करण्यासाठी जी विस्तारीकरण करण्यासाठी जी भूमी लागती ही भूमी त्यांना अपुरी पडली गेली आणि त्या भूमीचा अपुरी पडल्यामुळं त्यांनी गाव कुठेतरी असं म्हणजे आमचं त्याच पद्धतीने त्यांचे बी ते एकत्र आले असतील, त्यांचा बी तो गाव हक्क आहे, त्यांचा जी गावाचा एक विस्तार करण्यासाठी जो हक्क आहे तो त्यांनी बजावा. परंतु त्यांनी कसा बजावा की त्यांच्या भूमी देऊन त्यांच्या मालकी हक्काच्या वर्ग एकच्या जमिनी द्यावात, मोठं मोठं व्यापार संकुलन उभं करावा, त्यावरती केतूर व्यापार संकुलन म्हणून नाव द्यावा. निश्चित आम्हाला करमाळा, भिगवण, जेऊर ह्या ठिकाणी जे जावं लागतं काय खरेदी करण्यासाठी, शेती उपयोगी माल असेल, प्रापंचिक किराणा माल असेल, हे आम्ही निश्चित त्या संकुलनमध्ये जाऊन त्यांचा व्यापार निश्चित पारेवाडी आनंदाने चांगला चालू.
आणि आता प्रामुख्याने तुमची मागणी काय असणार आहे? प्रशासनाला याबाबत कळवलंय का?
हो, आमची मागणी एकच आहे, आमची मागणी एकच आहे किंवा पूर्वीच्या अधिकाऱ्यांनी ही 100% चौकशी करून, 100% चौकशी करून जी काय पारेवाडी नाव दिलेले रेल्वे स्टेशनला <clears throat> ती नाव अनधिकृतपणे त्यांनी काहीतरी खोटी पूस डावून बदलले गेलेले अधिकाऱ्याची दिशाभूल करून, तर ती नाव आमचं जसं पारेवाडी पहिलं अधिकाऱ्यांनी घोषित करून निश्चित केलेलं आहे तीच नाव आमचं आम्हाला परत मिळावा अशीच आमची मागणी पारेवाडीकरांची.
जर प्रशासनाने याकडे लक्ष नाही दिलं तर तुम्ही तुमची पुढची भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
जर प्रशासनाने या ठिकाणी जर समजा आम्ही जी वरड मांडतोय, आमची जी केविलवाणी जी प्रश्न मांडतोय, जर ही नाही केलं तर आम्ही राज्यस्तरावरती जी काय लोकप्रतिनिधी म्हणून जर आमदार असतील, खासदार असतील किंवा अन्य काही जिल्हा परिषदचे सदस्य असतील, ही अन्य काही विलक्षण असतील, त्या विलक्षणाचा विचार मग आम्ही पारेवाडीकर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की जे आहे ते पारेवाडी रेल्वे स्टेशनचं जे नाव आहे ते बदलल्यानंतर जे आहे ते ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. यावेळी या ज्या पारेवाडी रेल्वे स्टेशनसाठी ज्या जमिनी गेल्या त्या आमच्या गेलेल्या आहेत, परंतु प्रशासनाने जे हे नामांतरण केलं त्यावेळेस आम्हाला ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारची प्रशासनाच्या वतीनं ग्रामपंचायताशी देखील संपर्क साधला नाही. त्या ठिकाणी जर जे पारेवाडी रेल्वे स्टेशनचं नाव होतं ते त्याप्रमाणेच राहावं अशी जी मागणी आहे ती ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली असून जर हा यामध्ये जर प्रशासनाने याकडे लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या सर्व निवडणुकांवर ग्रामस्थांच्या वतीनं बहिष्कार टाकण्याचा निर्णय जो आहे ती प्रतिक्रिया जी आहे त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. Sheetalkumar Mothe, TV9 Marathi, Karmala, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.